श्री स्वामी समर्थ तुम्हा सगळ्यांचं माझ्या युट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत आहे छंद नाही नामाचा तो देह काय कामाचा छंद नाही नामाचा तो देह काय कामाचा स्वामी फक्त स्वामींच्या नामाचा तो छंद लावून घ्या कायमचे स्वामींची होऊन जा जी व्यक्ती स्वामींची होऊन जाते होऊन जाते त्या व्यक्तीला आयुष्यात कशाचीच कमी पडत नाही त्या व्यक्तीला असं वाटतं कि माझ्याकडेच आहे स्वामी आहे म्हणजे माझ्याकडे सर्व काही आहे आणि कारण हा तर ब्रह्मांड नायक आहे आणि या ब्रह्मांड नायकासमोर कुठलीही गोष्ट मोलाची ठरू शकते स्वामी भक्त तुम्हालाही स्वामींचा भक्ती स्वामींच्या भक्तीत लीन व्हायचं असेल तर नामापेक्षा सोप्पा मार्ग नाही नाम घ्या आणि स्वामींचे होऊन जा तसेच स्वामींचे संदेश ऐकल्यामुळे देखील आपल्याला स्वामींच्या जवळ जाण्याचा मार्ग सापडतो स्वामींसाठी आपण कशा पद्धतीने प्रिय होऊ शकतो याचं मार्गदर्शन लागतं त्यामुळे आजचा स्वामी संदेश शेवटपर्यंत आवर्जून ऐका आणि तशा पद्धतीने जीवन जगण्याचा प्रयत्न करा अगदी विश्वासाने सांगते तुम्हाला तुमचं आयुष्य खूप सोपं वाटणार आहे आणि आणि पाऊला पावलावर पावला पावलावर तुम्हाला स्वामींची साथ लाभणार आहे तर स्वामी आपल्या भक्तांना सांगतात अरे मौन धरणं कितीही चांगलं असलं तरीही काही ठिकाणी तुझं बोलणं गरजेचं असतं नाहीतर तुझं शांत बसणं तुला आयुष्यभर काही ना काही ऐकवत राहील आम्ही नेहमीच म्हणतो मौन व्रत धरलं पाहिजे परंतु ज्या ठिकाणी तुला बोलणं गरजेचं असतं त्या ठिकाणी तू अवश्य बोल कारण महाभारताचे वेळेस द्रो द्रौपदीचं वस्त्रहरण झालं होतं तेव्हा भीस्मप्रिता प्रिता गुरु द्रोणाचार्य गुरु गुरु कृपाचार्य असे विविध महापुरुष मौन व्रत धरून शांत बसले नसते तर कदाचित महाभारत घडलं नसतं म्हणून ज्या ठिकाणी म्हणून ज्या ठिकाणी सत्याचा वेळेस धर्माच्या वेळेस आणि चांगल्या हेतूने तुला बोलण्याची गरज पडली तर तू अवश्य बोल जिथे तुला वाटत वाटत आहे की तू चुकीचा नाही त्यावेळेस तू आवर्जून बोल अरे आजकालच्या या कलियुगामध्ये तुझा स्वभाव तुझा स्वभाव तू काही लोकांसाठी तू तिखटच ठेव कारण गोड लागणारा गोड लागणारा ऊस ऊस लोक चावून चावून खातात पण तिखट मिरची चावून खाण्याची हिंमत कोणातही राहत नाही त्यामुळे तुला कधी कधी मिरची तिख सारखी तिखट व्हायचेच व्हावेच लागेल जेणेकरून चुकीचे लोक तुझ्या गैरसमज गैरफायदा घेणार नाही म्हणून परंतु हा तिखटपणा तुला सगळ्यांसाठीच ठेवायचा नाही जो तुझा तुझा गैरफायदा घेतात त्याच्यासाठीच त्याच्यासाठीच तुझा हा तिखटपणाच तुला दाखवायचा आहे एक गोष्ट लक्षात घे जाणून बुजून कोणाचाही कोणाचीही भावना कधीच दुखवू नको कोणाला फसवू नको तर फसवू तर हिशोब तुला कर्मा तुझ्या कर्मामध्ये आपोआपच लावला जाणार आहे पण जे तुला त्रास देत आहे त्यांच्या पासून मात्र तू चार हात चार हात लांब राहायला शिक तुझ्या लोकांसाठी जर कधी तुला झुकण्याची वेळ आली तर तू आवर्जून झुकावं तुला जर जर झुकावं लागत असेल तर तिथे मात्र तू थांबावं कारण स्वतःच्या स्वभावामा स्वाभिमाना इतकाही स्वस्त स्वस्तही तू ठेवू नको की प्रत्येका प्रत्येकासमोर तो विकला जाईल त्यामुळे तुझा स्वाभिमान जपायला शिक जी लोक वारंवार तुला त्रास देत देऊन पाहतात आणि प्रत्येक वेळेस तुझ्या तुझा चुका काढतात अशा लोकांच्या नादी तू कधीही लागू नको अशा लोकांना मानत मानातच काय डोक्यातही तू ठेवू नको कारण जितका जास्त तू त्या यांना डोक्यात ठेवणार आहे तितका मानसिक त्रास फक्त तुलाच होणार आहे आणि अशी लोक जोपर्यंत तुझ्या डोक्यात राहणार आहे तोपर्यंत तुझ्या डोक्यात फक्त आणि फक्त नकारात्मक विचार येणार आहे आणि जर तुला सकारात्मक जर पेरायचीच असेल तर ही नकारात्मक विचार तुला मुळासकट उपटून टाकावे लागेल सव सवडीने आणि आवडीने नातल सांभाळणाऱ्या लोकांना तू आत्ताच ओळखायला शिक तू जर असं केलं तर तुझी फसवणूक कधीही होणार नाही जे आवडीने तुझ्यासाठी वेळ काढतात त्यांचा विचार तू नेहमी करत राहा अशा लोकांना तू कधीही अंतर देऊ नको परंतु जे लोक सवडीने तुझ्याकडे येतात कामा परपुरते तुझ्याशी बोलतात अशा लोकांना मात्र अति डोक्यावर घेऊन मिरवू नको अरे दुःख हे तुझ्याच माणसांकडून तुला मिळणार आहे जी तुझी जवळची आहे जी तुझ्या नात्यातील आहे अशा लोकांकडूनच तुला दुःख आणि यातना भोगाव्या भोगाव्या लागणार आहे कारण अनोळखी लोक साध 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 पाय पाय जरी लागला तरी माफी मागतात हे बघ शक्य होईल तर नातं महत्त्व अस महत्त्वाचं असेल तर पण जर त्याचं नात्यांनी ना जाणून बुजून दुखवलं असेल तर मग मात्र स्वतःच्या मताला मा प्राधान्य द्यायला शिक ज्यांनी ज्यांनी तुला त्रास दिला आहे दुःख दिला आहे त्यांचा विचार तू फार जास्त करू नको फक्त तुला जर ज्यांच्याकडून आप अशा पद्धतीची जर वागणूक मिळत असेल तर तुला फक्त थोडस राहायचं आहे आणि अशा पद्धत परिस्थितीतही तुला आमचं नाव घ्यायचं नाव आहे बघ तू एकदा आम्हाला सर्वस्व मानून बघ तुला सर्व तुला या जगाच्या पाठीवर कोणीही दुःख देऊ शकणार नाही याची खात्री आम्ही तुला देतो कारण आम्ही आमच्या भक्तांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतो विहू हो नकोस मी तुझ्या पाठीशी आहे हो विहू नकोस मी तुझ्या सदैव पाठीशी आहे स्वामी बघतो आजचा स्वामी संदेश तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा असेच नवनवीन स्वामी संदेश ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा पुन्हा भेटू या नवीन स्वामी संदेश मध्ये तोपर्यंत स्वस्त राहा मस्त राह